वर धृत वस्त्राची घडी असून त्याच्याखाली कृष्णाजीन व त्याच्याखाली साग्रदर्भ असावे. ते दर्भ कोमल, सारखे आणि आपोआप एके ठिकाणी राहतील अशा चांगल्या तऱ्हेने जोडलेले असावे. परंतु ते आसन कदाचित उंच झाले तर अंग डोलेल आणि अगदी सखल झाले तर भूमीचा गारवा अगर वाळवी इत्यादिकांपासून इजा होईल. म्हणून तसे न करता ते समभाग धरावे. अशा रीतीने आसनाची योजना करावी. मग त्या ठिकाणी मनाची एकाग्रता करून सद्गुरूंचे स्मरण करून आत्मसुखाचा अनुभव घ्यावा. त्या ठिकाणी अहंभाव नाहीसा होऊन अष्टसात्विक भाव अंतर्बाह्य निर्माण होत तोपर्यंत सद्गुरूंचे आदराने स्मरण करावे. जेथे विषयांची आठवण देखील राहणार नाही, इंद्रियांची विषयांवरील इच्छा नाहीशी होईल आणि मनाची हाव मोडून हृदयात घडी बनेल. अशा रीतीने सहज ऐक्य होईपर्यंत त्या ठिकाणी राहावे आणि मग त्याच बोधाने युक्त होऊन आसनावर बसावे. नंतर अंगाने अंग सावरावे व प्राणपान वायूने प्राणपानाला आवरावे. अशा रीतीने अनुभव स्पष्ट येऊ लागतो. त्या ठिकाणी प्रवृत्ती मागे फिरून समाधी सहज साध्य होते. मग आसनावर बसल्याबरोबर सर्व अभ्यास आपोआप पूर्ण होतो. मुद्रेची जी थोरवी आहे तिचे आता वर्णन करतो, ते ऐक. पोटऱ्या मांड्यास लावून आसन घालावे. एका पायावर दुसरा पाय वाकडा ठेवून गुदस्थानाच्या बुडाशी टाच स्थिर आणि बळकट ठेवावी. उजवा पाय खाली ठेवून त्याने वृषणापासून गुदस्थानापर्यंत असणारी शिवणरेषा मध्ये दाबावी. नंतर डावा पाय उजव्या पायावर सहज ठेवावा. अपानद्वार आणि शिश्न यांच्यामध्ये जी 4 बोटे जागा आहे ती मागे पुढे दीड दीड बोटे सोडून मध्ये जी एक बोट जागा राहते ती शरीर तोलून धरून टाचेच्या वरच्या भागाने दाबावी. शरीर उचललेले आहे असे समजून न देता पाठीच्या कण्याचा शेवटला भाग उचलावा आणि त्याचप्रमाणे दोन्ही पायांचे घोटे सरळ धरावे. मग पार्था, हे सर्व शरीर घोट्याच्या माथ्यावर आधाराशिवाय स्वतः सिद्ध होते. अर्जुना, हे मूळबंध नामक आसनाचे लक्षण होय. यालाच वज्रासन असे गौण नाव आहे. अशा रीतीने मूळबंधाचे आसन केले म्हणजे खालचा रस्ता बंद होतो.
आणि मग अपानवायू आतल्या आत वर जाऊ लागतो. नंतर डाव्या पायावर सहज दोन्ही हात द्रोणाकार करून ठेवावे, म्हणजे अर्थात बाहुटे उंच होतात. नंतर शरीर स्थिर राहिल्याने शिरकमल हे आत जाते आणि त्यामुळे डोळ्यांच्या पापण्या मिटू लागतात. वरची पापणी खाली येते व खालची पापणी प्रफुल्लित झाल्यामुळे मोठी होते. असे झाले म्हणजे डोळ्यांची अर्धी उघडलेली व अर्धी मिटलेली दृष्टी होते. अशा रीतीने दृष्टी आतल्या आत राहून कौतुकाने फार बाहेर आलीच तर नाकाच्या शेंड्यापर्यंतच येते. अशी आतल्या दृष्टी कायम होऊन पुन्हा बाहेर येत नाही. म्हणून दृष्टीचे नाकाच्या शेंड्यावर राहणे कायम होते. यामुळे इतर दिशांकडे पाहावे किंवा स्वरूप दृष्टीस पडेल म्हणून वाट पाहावी ही इच्छा आपोआप नाहीशी होते. मग गळ्याची नळी आत झाकली जाते आणि हनुवटी गळ्याखालच्या खळगीला लागते. मग उरावर दृढ होऊन दाबून राहते. पंडुकुमारा, नंतर कंठमणी दिसेनासा होतो. अशा रीतीने जी मुद्रा बनते तिला जालंधर बंध असे म्हणतात. बेंबी वर फुगते, पोट साफ होते, हृदयकोश अंतर्यामी पसरतो. अर्जुना, गुदद्वाराच्या भागावर आणि बेंबीच्या खालच्या भागामध्ये जी मुद्रा बनते तिला ओढियाना बंध असे म्हणतात. अशा रीतीने शरीराच्या बाहेरील भागाने अभ्यासक्रम सुरू झाला म्हणजे आत मनाच्या धर्माचे बळ नाहीसे होते. ते मनोधर्म कोणते ते ऐक. कल्पना खुंटते, मनाची हाव कमी होते, मनोविकार आपोआप बंद पडतात. भूक काय झाली, झोप कुठे गेली याची आठवण नाहीशी होते आणि त्यांचा पत्ता देखील लागत नाही.